Chhatrapati Shivaji महाराजांच्या 351व्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त कागल शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या निमित्तानं ग्रामविकास मंत्री तथा कागलचे आमदार हसन मुश्रीफ यांनी बस स्थानकाजवळील अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा आणि कागल नगरपालिकेच्या प्रांगणातील शिवपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी विविध सामाजिक, राजकीय क्षेत्रातील प्रमुख मान्यवर, नगरसेवक, पदाधिकारी आणि शिवप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्यात राष्ट्रपुरुषाप्रती अभिमान व्यक्त करत उपस्थितांनी महाराजांच्या विचारांचा जागर केला. या सोहळ्यात राष्ट्रपुरुषाप्रती अभिमान व्यक्त करत उपस्थितांनी महाराजांच्या विचारांचा जागर केला. कार्यक्रमात शिवराज्याभिषेकांचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करण्यात आले. शिवस्मारकांच्या सन्मानासाठी आयोजित हा कार्यक्रम कागलकरांसाठी गौरवाचा क्षण ठरलाय.
कोल्हापूरचा अभिमान, युवा शक्तीचा नवा चेहरा, खेळाडू, समाजसेवक, famous YouTuber, Formula One champion, कोल्हापूरला ऊर्जा देणारा ब्रँड अर्थात KM brand. सळसळता उत्साह कृष्णराज महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक धनंजय महाडिक, युवा शक्ती, कोल्हापूर.